ना लाखांचं लीड, ना जीवतोड प्रचार, जातीय समीकरणं नाहीत, ना कुठल्या योजनांचा लोभ, फक्त बोटावर मोजण्या इतके मतदार आणि मतदान कोण करू शकतं याचाही आपल्याला असलेला अंदाज. अशी आहे विधानसभा सदस्य नियुक्त विधान परिषदेच्या आमदारासाठीची निवडणूक. ऐकायला एकदम सोपं वाटतं, पण या निवडणुकीसाठी मतांची जुळवाजुळव करताना उमेदवारांना नाकी नऊ येतात. त्यात तर दुष्काळात 13वा महिना असल्यासारखं संख्याबळ कमी असलं की मग उमेदवारांचं टेन्शन वाढल्याशिवाय राहत नाही. असंच टेन्शन वाढलंय महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं. विधान परिषदेत महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तीन उमेदवारांना काठावर विजय मिळवण्यासाठी मतं लागणार आहेत 69. महाविकास आघाडीकडे मतं आहेत 67, म्हणजे अजून 2 मतं गरजेची आहेत. बरं, ही 2 मतं ही आरामात महाविकास आघाडीला त्यांच्या मित्र पक्षांची मिळू शकतात. मुळात याचं टेन्शन नाहीच आहे. टेन्शन आहे की जसं ठरलंय तसं होईल याची खात्री नाहीये. त्याचं कारण म्हणजे महायुतीच्या उमेदवारांचा महाविकास आघाडीच्या मतांवर असलेला डोळा. महायुतीचं नेमकं गणित कसं ठरलंय यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून ती माहिती तुम्ही सविस्तररित्या समजून घेऊ शकता. आता मुद्दा आहे विधान परिषद निवडणुकीतलं महाविकास आघाडीच्या विजयाचं आतलं गणित नेमकं कसं आहे त्याचा. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाविकास आघाडीकडून विधान परिषदेच्या मैदानात कोण आहेत तर काँग्रेसच्या Pradnya Satav, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Milind Narvekar आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे Jayant Patil. आता तुमच्यापैकी काही प्रेक्षकांना माहिती नसेल म्हणून तिघांकडे असलेल्या संख्याबळावर थोडक्यात नजर टाकू. काँग्रेसचे सध्या 37 आमदार आहेत, त्यांचा एक उमेदवार मैदानात आहे, त्या म्हणजे Pradnya Satav. त्यांच्या विजयासाठी 23 मतांची गरज आहे. तसं पाहिलं तर सातवांचा विजय कन्फर्म आहे, पण निवडणूक होत नाही तोपर्यंत काही सांगता येत नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एक उमेदवार दिलाय, त्यांचे स्वतःचे आमदार 15 आणि क्रांतिकारी शेतकरी पक्षाने दिलेला पाठिंबा, म्हणजेच अजून इतर 7 मतांची गरज आहे. राहिला प्रश्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुरस्कृत शेकापचे उमेदवार Jayant Patil यांचा. त्यांना पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या आहे 13 आणि शेकापचे 1 असे एकूण 14 आमदार जयंत पाटलांसोबत आहेत. म्हणजेच जयंत पाटलांना काठावर विजयी होण्यासाठी अजून 9 आमदारांची गरज आहे. आता महाविकास आघाडीच्या गणिताकडे वळू. Pradnya सातवांना 23 नाही तर सुरक्षेच्या दृष्टीने 27 मते दिली जातील, तरी काँग्रेसच्या वाट्याची अजून 10 मतं उरतात. आता ही उरलेली 10 मतं कोणाला मिळणार तर मिलिंद नार्वेकरांना. आता हे कशाच्या भरोशावर आम्ही बोलतोय तर याची लिंक थेट लागली आहे ती मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीशी. MCAच्या अध्यक्ष अमोल काळे यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या जागेवर निवडणूक होत आहे. 23 जुलैला ही निवडणूक होईल. यासाठी आतापर्यंत तरी तिघे जण मैदानात आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सचिव अजिंक्य नाईक, शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांचे चिरंजीव विहंग सरनाईक आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिघं अध्यक्षाच्या निवडणुकीत उतरले आहेत. विधान परिषदेत काँग्रेसने ठाकरेंना मदत करायची आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत ठाकरेंनी काँग्रेसला मदत करायची असं सोपं गणित इथं ठरलंय. आता विषय निघालाय म्हणून अजून एक माहिती तुम्हाला सांगतो. मुळात Milind Narvekar हे MCAचे सभासद आहेत. MCA मध्ये अनेक गोष्टींची खडानखडा माहिती नार्वेकरांना आहे. त्यामुळे नार्वेकर हेच अध्यक्ष पदासाठी चर्चेत होते. मात्र त्यांनी आधीपासूनच विधान परिषदेसाठी तयारी सुरू केली होती. विधान परिषदेवर जाणं हे नार्वेकरांचं स्वप्न होतं असं म्हणतात. त्याचाच भाग म्हणून नार्वेकरांनी MCAच्या अध्यक्षपदाच्या रेसमध्ये न धावता विधान परिषदेचा रस्ता निवडला. असो, यावरून एक तरी गोष्ट क्लिअर झाली की नार्वेकरांना काँग्रेसच्या आमदारांचा पाठिंबा मिळेल. आता शेकापाच्या जयंत पाटलांबद्दल बोलू. व्हिडिओच्या सुरुवातीला जयंत पाटलांकडे असलेल्या संख्याबळाबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 13 आणि शेकापचे 1 आमदार अशी 14 मतं तरी जयंत पाटलांना फिक्स आहेत असं समजू. प्रश्न आहे वरच्या 9 मतांचं काय? तर याचं उत्तर आहे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil. राष्ट्रवादीच्या Jayant Patil यांच्याकडे अशा आमदारांच्या नावांची यादी आहे जे आमदार शेकापच्या जयंत पाटलांना मतदान करू शकतात आणि ते आमदार दुसऱ्या तिसऱ्या कुठल्या पक्षाचे नसून चक्क अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक आमदारांनी जयंत पाटलांची भेट घेतली होती. त्या भेटीत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल चर्चा झाली. शरद पवारांसोबत येण्याच्या दृष्टीनेही बोलणं झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. परिणामी तेच आमदार आताच्या विधान परिषद निवडणुकीत डाव पलटू शकतात. दुसरीकडे अजित पवारांसोबत असलेल्या आमदारांनाही ही शरद पवारांची मनं जिंकण्याची संधी आहे. शेकापचे Jayant Patil जिंकले म्हणजे अजित पवारांच्या आमदारांनी मदत केली असा मेसेज शरद पवारांपर्यंत पोहोचेल. ते आमदार कोण असतील याची माहिती काढली जाईल. त्यांना जर घर वापसी करायचं असेल तर त्यावरही विचार करण्याचं काम सुरू होईल. कारण लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना मिळालेल्या यशामुळे अजित पवारांच्या सोबत असलेल्या आमदारांमध्ये माघार फिरण्याची चर्चा आता सुरू झाल्याचं बोललं जाते. एका वाक्यात सांगायचं म्हणजे MCAच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नाना पटोलेंसाठी Milind Narvekar मदत करणार, विधान परिषदेच्या निवडणुकीत Milind नार्वेकरांना काँग्रेसचे आमदार मदत करणार आणि शेकापच्या जयंत पाटलांना अजित पवारांचे आमदार मदत करणार असं महाविकास आघाडीचं आतापर्यंत ठरलेलं गणित आहे. आता काँग्रेसच्या Pradnya Satav यांचा विजय कन्फर्म आहे असं मी जरी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं असलं तरी थोडं थांबा. 2022 मध्ये झालेल्या विधान परिषदेचा निकाल आठवा. उमेदवार काँग्रेसचेच होते, चंद्रकांत हंडोरे आणि भाई जगताप. काँग्रेसचं असं ठरलं होतं की पहिलं प्राधान्य चंद्रकांत हंडोरेंना द्यायचं आणि दुसरं प्राधान्य भाई जगतापांना द्यायचं. मात्र निकाल आल्यावर चित्र उलटच दिसलं. आमदारांनी पहिलं प्राधान्य दिलं भाई जगतापांना आणि दुसरं प्राधान्य दिलं होतं चंद्रकांत हंडोरेंना. परिणामी हंडोरेंचा पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेस या निवडणुकीत ताक ही फुंकून पित आहे. महाविकास आघाडीमध्ये आता नियोजन झालंय, ते नियोजन अंमलात कसं येईल, निकाल काय लागेल हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी विधान परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमचा अंदाज, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.